महालक्ष्मी चार तारीख. हॅलो फ्रेंड्स, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर आज आहे शेवटचा गुरुवार आणि शेवटचा गुरुवार म्हटलं की हळदी कुंकासाठी बोलवायचं असतं बायकांना. आणि आज आहे चार तारीख आणि आज संध्याकाळी सगळ्या बायका हळदी कुंकाला येणार आहे. आणि आज उपवास, तर मग यांना स्वयंपाक करून, तर बघा स्वयंपाकामध्ये कारल्याची भाजी बनवली, नंतर मग सलाद बनवून घेतला आणि आता पोळ्या टाकते. हे गेलेले आहेत बाहेर, मी पाठवलं कारण की केळं आणायचे आहे, दूध आणायचं आहे, कारण की आज रव्याची खीर पण करायची आहे, दूध आणणार आहेत, फळं सगळे. तर बायकांना हळदी कुंकू देऊन फळ एक एक दिल्या जाईल, नंतर मग खिरीचा प्रसाद दिला जाईल. तर पूजेला वेळ आहे आत्ता, तर मी स्वयंपाक करत आहे. साडे दहा वाजून गेले आणि यांना यायला पण वेळ आहे. यांचा स्वयंपाक करून ठेवते, मुलांचा स्वयंपाक करून ठेवते, नंतर मग पूजेला सुरुवात करते. तशी माझी आधीची पूजा करून झालेली आहे, फक्त लक्ष्मीची पूजा मांडायची आहे. चला तर आजचा व्लॉग बघायला विसरू नका. सगळ्या बायका हळदी कुंकाला येणार आहे. तर चला चला आता करते पूजेला सुरुवात. आणि साडे अकरा झाले, पूजा करते, आरती करते. लक्ष्मी माता की जय, श्री महालक्ष्मी माता की जय. पूर्वी प्रेम कृपा दळाची दिवाला वाहते पाही, मुखी नाम दीप झाला आता कापूर आरती झाली. तर आता सायंकाळचे पावणे पाच वाजलेले आहे आणि शिवपुराण सुरूच आहे. तर मला करायची आहे सगळ्यात आधी खीर, कारण की हळदी कुंकाला बायका येतील तर प्रसाद द्यायचा आहे. सगळ्यात आधी खीर बनवून घेते. सकाळी यांनी दूध आणून दिलं एक लिटर, मी तापवून ठेवलं होतं, झाडझूड करून घेतली.
प्रेत योनि में पड़ गया और मैं वैकुंठ में कैलाश धाम उतरना अच्छा नहीं लग रहा, मेरे पति की मुक्ति कैसे हो? पार्वती जी ने कहा तू शिव महापुराण की कथा कौन से करवाऊंगी, कौन बांटेगा, कौन करेगा, कौन? नारद जी को श्राप था कि वो एक जगह नहीं बैठ सकते।
इसलिए प्रार्थना नहीं करते। बहुत बार अगर वो संकल्प शिवलिंग पर दर्शन
मसाला भात करायचा आहे, त्यासाठी बघा टोमॅटो, कांदा, भाजीपाला म्हणजे सगळ्या गाजर, वाटाणे, गोबी, बटाटे सगळं हे चिरून घेतलं. कांदा टाकला, मिरे, लवंग, तेजपत्ता, गरम मसाला टाकायचा आहे. संध्याकाळची आरती आणि नैवेद्य. तर बायका येऊन गेल्या हळदी कुंकासाठी, आम्ही पण जाऊन आलो आणि मी करते आता आरती. गजानन गणपती महाराज की जय. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची वादळाची सर्वांगी सुंदर शेंदुराची केमाळ मुक्ता फळाची जय देव जय देव जय मंगल. कुमरा चंदनाची उटी कुमकुम केशर हिरे जुडी चरणीच्या घागरी आरोजन वाजती सोंड वक्रतुंड श्रीनेन दास रामाचा संकष्टी पाडावे निर्वाणी रक्षा. चलो आरती करून झाली, स्वयंपाक पण करून झाला.
स्वयंपाकामध्ये मसाले भात, बटाटे आणि वांग्याची भाजी केली, खीर केली रव्याची, म्हणजे सगळ्या बायकांना दिली. गोडमध्ये खीर केली, कढी. चला तर फ्रेंड्स, आजचा ब्लॉग पण इथेच संपवते आणि आता आम्ही जेवणं करू, म्हणजे हे मुलं आणि हे येतील घरी, नंतर मग आम्ही जेवणं वगैरे करू. तर फ्रेंड्स, आजचा ब्लॉग पण तुम्हाला कसा वाटला तर प्लीज मला कमेंट्स करून सांगा. आणि बघा डोक्याला कुंकू, कारण की एवढ्या घरी हळदी कुंकाला गेलो तर कुंकू जरा जास्तच लागलं डोक्याला. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते पण मला कमेंट्स करून सांगा. आणि चला तर भेटू नंतरच्या न्यू ब्लॉगमध्ये. Bye bye.